मंडळी, आतापर्यंत महाराष्ट्रात लोकसभेच्या उत्सवात मतदानाचे पाचही टप्पे पार पडले आहेत. यातही एक विशेष गोष्ट म्हणजे ऊन पावसाच्या नैसर्गिक खेळात यावेळेला मतदारांनी आपला हक्क बजावला आणि या ऊन पावसाच्या खेळासारखा काही मतदारसंघात भरपूर मताधिक्याचा पाऊस देखील पडला, तर काही मतदारसंघ मतांअभावी उन्हातच राहिले. आपल्याला ठाऊक आहे की दर पाच वर्षाला लोकसंख्येची घनता ही वाढत आहे, त्यामुळे मतदानाचा टक्का वाढणंही अपेक्षित असतं. तो वाढला देखील, तरी सुद्धा काही मतदारसंघातील धक्कादायक मतदानाच्या टक्केवारीनं यावेळी प्रत्येकाला धक्काच दिला आहे. त्यामध्ये पुणे शहरासारख्या मेट्रो सिटीचा त्यात समावेश असेल तर मग धक्का बसणं साहजिकच आहे, कारण विद्येचं माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यात सरासरीपेक्षाही कमी मतदान होणं ही विचार करण्यासारखी बाब आहे. पण त्याआधी चौथ्या टप्प्यात ज्या मतदान टक्क्यावर एक कटाक्ष टाकायला हवा, तर मंडळी, निवडणूक आयोगाच्या अहवालानुसार चौथ्या टप्प्यात नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी या अकरा मतदारसंघात निवडणूक प्रक्रिया पार पडली. त्यातल्या बीड मतदारसंघात सर्वाधिक म्हणजे एकोणसत्तर पॉईंट चौऱ्याहत्तर, त्यानंतर जालन्यामध्ये अडुसष्ट पॉईंट तीस, नंदुरबारमध्ये सदुसष्ट पॉईंट बारा, नगरमध्ये बासष्ट पॉईंट शहात्तर, रावेरमध्ये एकसष्ट पॉईंट छत्तीस, शिर्डीमध्ये एकसष्ट पॉईंट तेरा, छत्रपती संभाजीनगरमध्ये त्रेसष्ट पॉईंट सात एवढं मतदान झालं. जळगावमध्ये त्रेपन्न पॉईंट पासष्ट टक्के, मावळमध्ये बावन्न पॉईंट नव्वद टक्के, शिरूरमध्ये एकावन्न पॉईंट शेहेचाळीस आणि पुण्यात सर्वाधिक कमी म्हणजे पन्नास पॉईंट पंचवीस टक्के मतदान पार पडलं. आता याच तुलनेत दोन हजार एकोणावीसची आकडेवारी बघितली तर पुण्यामध्ये दोन हजार चौदा साली एकावन्न पॉईंट सहा टक्के मतदान झाले होते. दोन हजार एकोणावीस मध्ये हा टक्का घसरून अठ्ठेचाळीस पॉईंट एकोणऐंशी टक्क्यावर आला होता. त्यानंतर प्रशासनावरती पुण्यामध्ये मतदानाची टक्केवारी वाढवणं यावर्षी देखील दिव्यच होतं, पण यावर्षी थोड्या प्रमाणात पुण्याची टक्केवारी अठ्ठेचाळीस वरून पन्नास वरती गेली खरी, मात्र पुण्याचाच भाग असणारे मावळ आणि शिरूरमध्ये मतदानाची मोठी घसरण आपल्याला बघायला मिळाली. शिरूरमध्ये दोन हजार एकोणावीस साली एकोणसाठ पॉईंट चौवेचाळीस टक्के मतदान झालं, जे की यावर्षीच्या तुलनेत सात टक्क्यांनी कमी होतं आणि मावळमध्ये दोन हजार एकोणावीस साली एकोणसाठ पॉईंट सत्तावन्न टक्के मतदान झालं, जे की सहा पॉईंट सदुसष्ट टक्क्यांनी खालावलं होतं. अर्थातच या सगळ्याचा केंद्रबिंदू हा पुणे आहे. आता पुण्यासारख्या भागात मतदानाची संख्याही मुबलक असताना लोक मतदारसंघापर्यंत का पोहोचत नसावे? बरं, ही परिस्थिती पुण्यातच नाही तर छत्रपती संभाजीनगरसह बहुतांश मतदारसंघात यावेळी मतदानाचा आकडा घसरला आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभेत तर तब्बल वीस लाख एकोणसाठ हजार सातशे दहा मतदार आहेत. यापैकी फक्त बारा लाख नव्याण्णव हजार चाळीस मतदारांनी आपला हक्क बजावला. याचा अर्थ सात लाख साठ हजार सहाशे सत्तर मतदारांनी यंदा मतदानाकडे पाठ फिरवली. यामागचं पहिलं कारण म्हणजे राज्यात झालेली राजकीय उलथापालथ आणि याचा मतदारसंघावर झालेला नकारात्मक परिणाम. हो, हेच मुख्य कारण आहे, कारण राज्याला एकदा नाही तर दोनदा सत्तांतराचे धक्के सोसावे लागले. या सत्तांतराचा थेट फटका बसला तो जनतेला, कारण राजकीय डावपेच, घसरणारी जीभ आणि या सगळ्यात रखडलेला विकास, त्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणाकडे बघून पहिल्यांदाच जनता एवढी हतबल झालेली बघायला मिळाली. यानंतरचा दुसरा मुद्दा म्हणजे ऐन लोकसभेच्या तोंडावर झालेली किंवा मग राजकीय स्वार्थापोटी घडवून आणलेली पक्षांतरं. ऐन वेळेवरती अनेक दिग्गजांनी फक्त तिकिटांसाठी या पक्षातून त्या पक्षात प्रवेश घेतलेला आपण बघितला.
शिवाजीराव आढळराव पाटील असो, जळगावचे उन्मेष पाटील असो, नगरचे निलेश लंके असो की मग आता पक्षांतर झाले नसले तरी एकनाथ खडसे असो, अनेकांनी पक्षबदल केले. त्यामुळे या पक्षबदलाच्या खेळात नेमकं कोण कुठे आहे याचाच अंदाज यावर्षी लावणं जनतेला शक्य न झाल्याचं निष्पन्न झालं आहे. यातच सत्ताधारी पक्षांबद्दल लोकांमध्ये नाराजी असेल आणि लोकांना पर्यायही फारसा पसंत नसेल तर मतदानात मतदारांचा निरुत्साह जाणवतो. यावेळच्या निवडणुकीत पहिल्या दोन टप्प्यात मतदारांचा निरुत्साह चांगलाच जाणवला. मतदान वाढवण्यासाठी निवडणूक आयोगाने विविध जनजागृतीपर अभिनय राबवले, मात्र तरी देखील सत्ता नाट्यावर नाराजीचा सूर दाखवत यावेळी मतदारांनी मतदान केंद्रांकडे पाठ फिरवली. आता विदर्भामध्ये पहिल्या दुसऱ्या टप्प्यात मतदान पार पडलं, त्यामुळे उष्णतेच्या लाटेमुळे पहिल्या दोन टप्प्यात कमी मतदान झाल्याचा अंदाज आयोगाने लावला होता. त्या अनुषंगाने तिसऱ्या टप्प्यात मतदान वाढवण्यासाठी उपाययोजनाही केल्या, मात्र याचाही काही फरक पडला नाही. याचा अर्थ सत्ताधारी पक्षाबद्दल मतदारांमध्ये नाराजी असण्याची शक्यता तर असूच शकते, पण त्यासह विरोधी आघाडीला ही जनतेची पसंती नसल्याची शक्यता नाकारता येत नाही. यामध्ये प्रचाराचा मुद्दा देखील महत्त्वाचा ठरतो, कारण एकूण प्रचारावरती सभांवरती एक नजर टाकल्यास यावेळचा प्रचार हा स्थानिक मुद्द्यांवरती जास्त बघायला मिळाला. त्यात विकासाची हमी कमी आणि प्रतिस्पर्ध्यांना हरवण्यासाठीचा अट्टाहास जास्त प्रमाणात दिसून आला. यासोबत सगळ्यात कळीचा मुद्दा म्हणजे मतदार याद्यांमधील गोंधळ, मतदान केंद्रे न सापडणे यामुळे देखील टक्केवारीवर परिणाम झाला आहे. किंबहुना यावेळी अनेक ठिकाणच्या ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड असल्याच्या बातम्या देखील समोर आल्या. त्यामुळे मतदान केंद्रावर झालेली गैरसोय देखील मतदान करणाऱ्यांना माघारी फिरण्यासाठी कारणीभूत ठरली. ग्रामीण भागात झालेला प्रचार हा राष्ट्रीय मुद्द्यांऐवजी स्थानिक मुद्द्यांभोवती फिरणारा दिसला. प्रचाराचा जो काही जोर बघायला मिळाला तो फक्त माध्यमांमध्येच दिसत होता. मात्र दरवेळेच्या तुलनेत यावेळी प्रचाराचा जोर प्रत्यक्षात दिसला नाही. जिथे चुरशीची लढत होती तिथे मतदान करणाऱ्यांनी मतदानामध्ये उत्साह दाखवल्यास आकडेवारीवरून दिसून येत आहे. मात्र तरी देखील टक्केवारी बघता तो उत्साह कमीच जाणवतो. आता यातला शेवटचा मुद्दा म्हणजे निवडणूक आयोग. आता निवडणूक आयोग आणि वाद ही काही नवीन गोष्ट नाही, हे आपण मागच्या अनेक काळापासून बघत आलोय. यात आता दरवेळी निवडणूक आयोग टप्प्यानुसार मतदान पार पडले की पुढच्या काही तासातच निवडणुकीची आकडेवारी जाहीर करत असे. मात्र यावेळी तब्बल अकरा दिवसांनी निवडणूक आयोगाने मतदानाची आकडेवारी जाहीर केली. एकोणावीस एप्रिलला आयोगाने सहासष्ट टक्के मतदान झालं हे जाहीर केलं. मात्र मुख्य आकडेवारी आली त्या दिवशी हे प्रमाण सहा टक्क्यांनी जास्त असल्याचं आढळलं. त्यामुळे दर लोकसभेप्रमाणे यावेळी थेट आकडेवारी ऐवजी टक्केवारी का जाहीर केली असा सवाल विरोधी पक्ष आणि जनतेनेही निवडणूक आयोगाला विचारला. शिवाय या आकडेवारीवर देखील अनेक पक्ष आता आक्षेप घेताना दिसून येत आहेत. इलेक्ट्रल बॉन्ड प्रकरणातून निवडणूक आयोगावर सरकारनं ओढलेले ताशेरे असू देत की अरुण गोयल यांची आयुक्तपदी निवड असो आणि त्यांचे राजीनामा नाट्य देखील, यामुळे जनतेला निवडणूक आयोगाच्या या निर्णयावर विचार करणं भाग पडलं आणि कुठेतरी हे कारण सुद्धा मतदारांचा पाय अडवण्यासाठी कारणीभूत ठरली. हीच काही प्रमुख कारणं आहेत ज्यामुळे यावर्षी मतदानाची आकडेवारी मोठ्या प्रमाणावर घटताना दिसून आली. या सगळ्यामागची अजून काय कारणं असू शकतात? जनतेला खरंच निवडणूक आयोगावर विश्वास राहिला नाही का? यावर तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणार आहे. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.